नमस्कार, आज आपण पाहणार आहोत फणस कापण्याची एक सोपी पद्धत. आणि ते vaishnaviने आता हाताला आणि सुरीला तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर फणसाचा एक भाग तिने कापण्यासाठी घेतलेला आहे. साधारणतः अशा पद्धतीने त्याचा अर्धा भाग आधी कापून घ्यायचा, नंतर आणखी एक अर्ध्या भागात तिने कापून घेतलेला आहे. यासाठी मामा चांगली मदत करत आहे आणि सुदर्शनच्या मार्गदर्शनात ती आता कटिंग करत आहे. आणि तिने फणसातले गरे काढण्याची सुरुवात केलेली आहे आणि पहिला गर काढलेला आहे. आणि असं करत करत तिने छानसं फणस कटिंग केलेलं आहे ते. आणि आपण पाहू शकतो किती बारकाईने करत आहे ती, एक एक गर गर काढून घेत आहे. आणि हे फणसाचे गर खूप खूप गोड गोड निघालेले आहे. आणि एक टेस्टिंग झालेली आहे. अशी तिची मधली शीर आहे ती काढून टाकायची आणि असे छानसे गर गर त्याचे सेपरेट करायचे आहे.
आवीला आता राहत नाही, त्याने पण आता फणस टेस्टिंगला घेतलेला आहे. छानसं गर खायला सुरुवात केलेली आहे. खूप गोड गोड त्याला खूप आवडलेला आहे.
खूप गोड असे गरे इथे जमा झालेले आहेत आणि पूर्ण फणसामधले ही गर आता काढून सर्व काढलेले आहे.